तेजस वगळता आपल्याकडे असलेली लढाऊ विमानं आपण रशिया किंवा फ्रान्सकडून प्रचंड पैसे मोजून विकत घेतलेली आहेत. त्यामुळे या बाबतीमध्ये आपली इतर देशांवरती असलेली डिपेंडन्सी कमालीची आहे. आता पुढे मागे जर युद्ध झालं तर लढाऊ विमानांसाठी आणि त्याच्या मेंटेनन्ससाठी आपल्याला अवलंबून राहावं लागू शकतंय. आता यासाठीच आपण खरं तर तेजस हे आपलं लढाऊ विमान तयार केलं, पण याचं इंजिन आपण अमेरिकेकडून विकत घेतोय. आपल्याला माहिती आहे का भारताला स्वतःची लढाऊ विमानं बनवण्यासाठी सर्वात मोठी अडचण काय आहे? तर ती अडचण आहे विमानाचं इंजिन. आज आपण भारताच्या याच स्वप्नाबद्दल खरं तर आणि या स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी सुरू असलेल्या एका महत्त्वाकांक्षी प्रोजेक्टबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, न्यूज 18 लोकमतच्या या विशेष व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. Kaveri Engine प्रकल्प एखाद्या लढाऊ विमानामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर ते असतं त्याचं इंजिन. पण भारत या बाबतीमध्ये काहीसा मागे आहे. याचं कारण म्हणजे आपल्याकडे लढाऊ विमानाचं इंजिन बनवण्यासाठीची टेक्नॉलॉजी नाहीये किंवा ती पूर्णपणे विकसित झालेली नाहीये. आता वास्तविक भारत एका प्रकल्पावरती काही वर्ष काम करतोय आणि तो प्रकल्प आहे आपलं Kaveri Engine. आता Kaveri Engine नेमकं काय आहे हे आपण जाणून घेऊया. हे एक स्वदेशी लढाऊ विमानाचं इंजिन आहे जे भारताने अगदी स्वतः विकसित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. DRDO आणि GTRE या संस्थेने ते विकसित केलेलं आहे. याचा मुख्य उद्देश आहे भारताच्या तेजस लाईट कॉम्बॅक्ट एअरक्राफ्ट यासारख्या लढाऊ विमानांसाठी इंजिन उपलब्ध करून देणं. Kaveri Engine तयार करण्याची गरज नेमकी का भासली हे सुद्धा आपण बघूया. तर लढाऊ विमानांचं इंजिन बनवणं हे अत्यंत क्लिष्ट आणि अतिशय प्रगत असं तंत्रज्ञान आहे. जगातील अगदी मोजके देश आहेत जे हे इंजिन तयार करू शकतात. यामध्ये जर बघायचं झालं तर अमेरिका आहे, ब्रिटन आहे, फ्रान्स, रशिया, चीन यासारख्या देशांचा समावेश आहे. भारत अनेक वर्षांपासून खरं तर परदेशी इंजिनवरती अवलंबून आहे, त्यामुळे आपल्याला संरक्षण क्षेत्रामध्ये आत्मनिर्भरता येत नव्हती. तर स्वतःचं तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी कावेरी प्रकल्पाची सुरुवात झाली. त्या प्रकल्पाचा प्रवास आणि नेमकी यामध्ये येणारी आव्हानं काय ते सुद्धा आपण बघूया. तर कावेरी प्रकल्पाची सुरुवात ही 1980च्या दशकात झाली आणि अत्यंत एक महत्त्वाकांक्षी आणि गुंतागुंतीचा हा प्रकल्प आहे. यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी आणि आव्हान आहेत ज्यामुळे या प्रकल्पाला पूर्ण होण्यास अपेक्षित वेळेपेक्षा जास्त कालावधी आपल्याला लागतोय. आता तेजस विमानांसाठी ते पूर्ण क्षमतेनं काम करू शकलेलं नाहीये, त्यामुळे सध्या तेजस विमानामध्ये अमेरिकेच्या जनरल इलेक्ट्रिक कंपनीची F404 engine वापरली जात आहे. कावेरी इंजिनची सध्याची स्थिती काय आणि भविष्य काय हे सुद्धा आपण बघूया. या इंजिनचा भविष्यात वापर आपल्याला जो करायचा आहे तो ड्रोनमध्ये किंवा विमानांमध्ये करायचा अशी भारताची योजना आहे. या प्रकल्पांमधून मिळालेला अनुभव भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या अनुभवामुळे भारताला भविष्यामध्ये अधिक प्रगत इंजिन विकसित करण्यास मदत होणार आहे. सध्या कावेरी इंजिनच्या चाचण्या वेगवेगळ्या वातावरणात आणि अगदी वेगवेगळ्या उंचीवरती त्याची कार्यक्षमतेची तपासणी सुरू आहे. दरम्यान भारतासाठी कावेरीचं महत्त्व काय आहे हे सुद्धा आपण समजून घेऊया.
तर Kaveri Engine प्रकल्प हा भारताच्या संरक्षण क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या दिशेने जाणारं एक महत्त्वाचं पाऊल आपल्याला म्हणावं लागणार आहे. यामुळे भारताला भविष्यामध्ये आपल्या गरजेनुसार स्वतःची लढाऊ विमानं आणि इतर हवाई प्रणाली विकसित करण्यासाठी याची मदत होणार आहे. Kaveri Engine आपल्या जागतिक स्तरावरती तांत्रिकदृष्ट्या प्रगत देशांच्या पंक्तीत बसवण्यास आपल्याला मदत करणार आहे. तर Kaveri Engine जरी सुरुवातीला अपेक्षित यश मिळवू शकलं नसलं तरी सुद्धा यामधून मिळालेलं ज्ञान आणि अनुभव आपल्याला भविष्यामध्ये आणखीन मोठं यश मिळवून देणार अशी भारतीयांना खात्री आहे. तुम्हाला व्हिडिओ नेमका कसा वाटला आणि भारताने अशा तंत्रज्ञानात जास्तीत जास्त गुंतवणूक करावी असं तुम्हाला वाटतंय का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा news 18 lokmat.